दरम्यान आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीवरती आक्षेप घेतलेला आहे. विधानसभेची निवडणूक ही पूर्णपणे विचित्र आणि अनाकलनीय होती. या निवडणुकीमध्ये इतके गैरप्रकार झाले की सगळं काही लपवण्याचे आटोकाट प्रयत्न करून सुद्धा काही गैरप्रकारांचे पुरावे समोर आलेच. मात्र मॅच फिक्सिंग झालेली निवडणूक लोकशाहीसाठी विषासमान असते, असंही राहुल गांधींनी म्हटलेलं आहे. राहुल गांधींनी एक लेख या संदर्भातला प्रसिद्ध केलाय. दरम्यान या लेखातून त्यांनी अनेकदा मोदी आणि फडणवीसांना घेरण्याचा प्रयत्नही केलाय. आपण पाहतोय की आता पुन्हा एकदा राहुल गांधींनी महाराष्ट्र विधानसभेवरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ही निवडणूक म्हणजेच मॅच फिक्सिंग आहे असं त्यांनी म्हटलंय. बरं, या संदर्भातला अगदी सविस्तर लेख त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे आणि या लेखामध्ये त्यांनी असे अनेक पुरावे दिले आहेत ज्यातून दिसून येईल की ही निवडणूक म्हणजेच खरं तर फिक्सिंग होती असं त्यांचं म्हणणं आहे, काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे. आणि सोबतच त्यांनी या लेखातून मोदींना, फडणवीसांना घेरण्याचाही प्रयत्न केला आहे. एकंदरीतच मोदी म्हणजेच भाजप आणि RSS या दोन्ही गोष्टींना घेरण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा राहुल गांधींकडून झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्याकडून पुन्हा एकदा मोदींवरती निशाणा साधण्यात आलाय आणि त्याचं कारण ठरलंय ते महाराष्ट्रात झालेली विधानसभा निवडणूक. तर राहुल गांधींनी याआधी सुद्धा दिल्लीमध्ये थेट पत्रकार परिषद घेऊन अनेक पुरावे सादर केले होते की कशा प्रकारे इलेक्शन कमिशनमध्ये घोटाळा झालेला आहे. इलेक्शन कमिशनची जी आकडेवारी समोर आली होती महाराष्ट्र विधानसभेसंदर्भातली, ती जी होती ती जुळत नव्हती. तर एक महत्त्वाचे नेते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेत. पृथ्वीराजजी, आपण पाहतोय आता राहुल गांधींनी थेट लेख प्रसिद्ध केलेला आहे, फिक्सिंग ते म्हणतायत या निवडणुकीला, आपलं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही, ही तक्रार आम्ही निवडणुकीचा निकाल लागल्या क्षणापासून करतोय. यामध्ये निवडणूक आमची चोरली सगळ्या प्रक्रियेतून जे सत्ताधारी आहेत आणि त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या खाली ज्या संस्था चालतात लोकशाहीच्या, त्यांनी सगळ्यांनी मिळून ही निवडणूक चोरली. हा आरोप आम्ही करतोय, पण राहुल गांधींनी लोकसभेमध्ये केलेला आहे, त्यांनी ठिकठिकाणी जाहीर सभामधून केलेला आहे, इतकंच काय परदेशी दौऱ्यामध्ये देखील केलेलं आहे. आता त्यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहून केलेला आहे. अगदी अगदी खरं आहे. आणि त्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत की लोकसभेपासून विधानसभेमध्ये 4 महिन्यामध्ये इतकी मतदारांची संख्या कशी वाढली, मागच्या विधानसभेपासून या विधानसभेमध्ये किती वाढली संख्या, हा मुख्य आरोप आहे. आता ती संख्या कशी वाढली, तर निवडणूक आयोगानं आणि प्रशासनानं संगनमताने एकेका माणसाला 3-3 ठिकाणी नावं नोंदवण्याची संधी दिली. म्हणजे शेजारच्या मतदारसंघातून दुसरीकडे मतदान संघात नाव नोंदवायचं, आपल्या मूळ ठिकाणी ठेवायचं, एका मतदारसंघात 3-3 ठिकाणी नावं नोंदवायची. आणि निवडणूक आयोगाला नवीन नाव नोंदवताना जी प्रक्रिया केली पाहिजे, ही जी माहिती घेतली पाहिजे की हा खरंच व्यक्ती इथे राहतो का, त्याचा पत्ता काय, प्रूफ ऑफ ऍड्रेस काय, हे काही न करता त्यांनी अनेक दुबार तिबार नावं मतदारसंघामध्ये येऊ दिली आणि ते सगळे भाजपचे कट्टर कार्यकर्ते होते. आता आम्ही कॉम्प्युटर वापरून सगळे डुप्लिकेट, ट्रिप्लिकेट, तिबार चौबार नावं जी आमच्या मतदारसंघात होती आणि शेजारच्या मतदारसंघात होती त्याची सगळी यादी आम्ही निवडणूक आयोगाकडे दिली होती, आमच्या स्थानिक अधिकाऱ्यांच्याकडे दिली होती, जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील ती मान्य झाली, पण शेवटी आयुक्त स्तरावर त्याला रद्द केलं गेलं आणि निवडणूक आयोगाने आपली कामगिरी केली नाही किंवा निवडणूक आयोगाने संगनमतानं अनेक नावं नोंदल्यामुळं मतदारांची संख्या वाढली.
अच्छा.
आता एकदा मतदार यादीमध्ये तुमचं नाव आलं की त्या बूथमध्ये तो तपासत नाही की तुमचं नाव दुसरीकडे पण आहे का नाही.
अच्छा.
आमचा निवडणूक प्रतिनिधी सुद्धा ऑब्जेक्शन घेत नाही कारण त्याचं नाव यादीमध्ये आहे. आता भारताच्या नागरिकाला कुठल्याही मतदारसंघामध्ये आपलं नाव नोंदवायचा मूलभूत अधिकार आहे. तो अधिकाराचा गैरवापर करून, कारण त्याचबरोबर जेव्हा नवं नाव कोण नोंदवायला जातं तेव्हा त्याचं जुनं नाव ते काढले का नाही हे निवडणूक आयोगाने तपासायचं असतं. किंवा संगणकांनी दुबारा तिबारा काही लोकांचे नाव आमच्या सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात आहेत आणि मुंबईत आहेत आणि दोन्ही ठिकाणी ते मतदान करतात. ही जबाबदारी कोणाची आहे?
अच्छा.
आम्ही किती तक्रारी केल्या तरी आमचं ऐकलं गेलं नाही.
अगदीच पृथ्वीराजजी, म्हणजे आपण असं म्हणतायत की इलेक्शन कमिशनची संपूर्ण जबाबदारी आहे, मात्र त्यामध्येच घोळ झाल्याचं या ठिकाणी दिसतंय आणि तोच पुन्हा एकदा आरोप राहुल गांधींनी सविस्तरपणे या लेखातून केलाय. लेखातून सविस्तरपणे त्यांनी हीच आकडेवारी मांडलेली आहे. धन्यवाद पृथ्वीराजजी, आपण Saam TVला अगदी सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली आहे.